मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मंत्री उदय सामंतजींनी या सभागृहामध्ये स्टेटमेंट केलं होतं की मुंबई शहरामध्ये जेवढे सिमेट्री, कब्रस्तान आणि स्मशानभूमी नवीन आराखड्यामध्ये जे आले, नवीन DPR मध्ये, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे दाखवण्यात आलेलं आहे, त्याचा संपूर्ण DPR तयार करून या पटल्यावरती या सदनमध्ये ठेवणार होते. ते मला वाटत आहे की अजूनपर्यंत आमच्या समोर आलेलं नाही. मुंबईची परिस्थिती एवढी बिकट आहे की डिकम्पोज बॉडी सगळे कब्रस्तानमधून बाहेर येत आहेत. स्मशानामध्ये तर अशी परिस्थिती आहे की सगळ्या आजूबाजूला लोक राहायला आले आणि त्यांना फार पोल्युशनचा त्रास होत आहे आणि ख्रिश्चन सिमेट्रीमध्ये तर जागाच नाही, अशी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे. तर मला मंत्री साहेबांकडून हेच अपेक्षा आहे की जे शब्द त्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये दिला होता की मुंबई महानगरपालिकेच्या या बजेटमध्ये जेवढी स्मशानभूमी, कब्रस्तान आणि सिमेट्री आहेत, ते सगळ्यांचं DPR तयार करून या पटल्यावरती आपण ठेवणार होते, त्याच्याबद्दल त्यांनी सांगावं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका ही त्याचं क्षेत्रफळ जे आहे ते फार मोठं आहे. सभागृहामध्ये जे आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीनं कब्रस्तान आणि स्मशानभूमीच्या जागांचं सर्वेक्षण सुरू आहे. काही दिवसामध्ये तो अहवाल महानगरपालिकेकडे येईल आणि मग तो पटलावर ठेवण्यात येईल.
नाही, त्याच्यामध्ये मंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा स्मशानभूमीचे विषय आहेत की ज्या म्हणजे हिंदूंचे असतील, मुस्लिम समाजाचे असतील, अनेक स्मशानभूमींना जागा नाही. त्याच्यासाठी काहीतरी आपण धोरण ठरवलं पाहिजे आणि त्या त्या ग्रामपंचायतींना किंवा नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्या जागा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, कारण लोकसंख्या वाढलेली आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये आपण धोरण ठरवलं पाहिजे.
होय अध्यक्ष महोदय.
हा, बाबासाहेब.
अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आज या नागपूर शहरामध्ये असंख्य शिक्षक, असंख्य पोलीस.